वेळेत उपचार मिळत नसल्याने पशुपक्षी वन्यजीव यांचे जीवन संकटात. वन्यजीव पशुपक्षी यांना अपघात झाल्यास, आजारी पडल्यास किंवा त्यांना दुखापत झाल्यास उरण तालुक्यात कुठेही सुसज्ज व अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त पशुवैद्यकीय रुग्णालय नसल्याने वेळेत उपचार न मिळाल्याने दिवसेंदिवस पशुपक्षी वन्यजीवांना वेळेत उपचार न मिळाल्याने मृत्यूंच्या संख्येत वाढ होताना दिसून येत आहे. त्यांना वेळेत उपचार मिळावे, त्यांचे प्राण वाचावे यासाठी उरण तालुक्यात सुसज्ज सर्व सोयी सुविधायुक्त पशुवैद्यकीय रुग्णालय सुरू करण्याची मागणी पत्रव्यवहाराद्वारे फॉन या निसर्गप्रेमी पर्यावरणप्रेमी संस्थेने प्रशासनाकडे केली आहे. कारण एका पक्षाला नुकतेच प्राण गमवावे लागल्याची घटना उरणमध्ये घडली. दिनांक चौदा जुलै रोजी फेंडर्स ऑफ नेचर फॉन चिरनेर उरण रायगडचे वन्यजीव अभ्यासक व बचावकर्ते निकेतन रमेश ठाकूर बोकडविरा यांना फुंडे उरण रहिवाशी राहुल म्हात्रे यांचा मेसेज आला. त्यांना एक पक्षी सापडलाय आणि तो लेसर नॉडी डोलमण्या होता. तरी पुन्हा खात्री करण्यासाठी अविनाश भगत व हेमंत वारे या अनुभवी तज्ज्ञ पक्षी निरीक्षकांना फोटो पाठवला असता त्यांनीही तो पक्षी लेसर नॉडी असल्याचे सांगितले. पक्षी रेस्क्यू करून उरणचे वनपरिक्षेत्र अधिकारी श्री कोकरेंना परिस्थितीबद्दल माहिती दिली. लेसर नॉडीपेक्षा पेलाजिक पक्षी म्हणजे जे पक्षी त्यांचे संपूर्ण आयुष्य समुद्रात बेटावर व्यतीत करतात, त्यांचा माणसांशी जास्त संबंध येत नाही. जर वादळामुळे भरकटून खूपच अशक्त व थकलेले असल्याने आजारी अथवा जखमी अवस्थेत भीती आणि आजारामुळे तसेच माणसांच्या संपर्कात आल्यास घाबरून धक्क्याने लगेचच दगावतात. बऱ्याच केसमध्ये असेच होते. फॉन संस्थेने याआधी अनेक वनजीवांना योग्य वेळेत उपचार मिळवून देऊन जीवनदान दिले आहे. हा पक्षी जखमी असल्याने तात्काळ उपचाराची आवश्यकता होती, पण सदर पक्षी हा जहाजावर सापडला असल्याने त्याला निकेतन ठाकूर यांच्यापर्यंत पोहोचण्यास खूप उशीर झाला. तात्काळ उपचार न मिळाल्याने जखमी अशक्त पक्ष्याचा दुर्दैवी अंत झाला. पुढे तो पक्षी वैज्ञानिक अभ्यासासाठी संशोधनकर्त्यांना उपलब्ध व्हावा व त्याचे शरीर जतन व्हावे म्हणून फॉन संस्थेतर्फे उरण व वनपरिक्षेत्र अधिकारी श्री कोकरे कांदळवन कक्ष व कांदळवन प्रतिष्ठान यांच्यामार्फत टॅक्सीडर्मी करण्यासाठी बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी यांच्याकडे पाठविण्यात आला. चौदा जुलैला नवी मुंबईमध्ये आणखीन एक लेसर नॉडी पक्षी सापडला व त्याचा देखील दुर्दैवाने उपचाराअभावी मृत्यू झाला. ईबर्ड या संकेतस्थळाद्वारे असे समजते की लेसर नॉडी पक्षी त्याआधी ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये मामाचीवाडी पालघर येथून रेस्क्यू करण्यात आला होता. वादळात भरकटल्याने अशक्त अवस्थेत त्याचाही मृत्यू झाला होता. लेसर नॉडी पक्षाची महाराष्ट्रातील दुसरी नोंद असून रायगडात पहिलीच नोंद आहे. सुसज्ज सर्व सोयी सुविधायुक्त पशुवैद्यकीय रुग्णालयाची रायगड व नवी मुंबई परिसरामध्ये अत्यंत गरज असून वन विभाग व प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटून निवेदनाद्वारे फॉन चिरनेर उरण रायगड तर्फे अनेकदा मागणी केली. उरण व नवी मुंबईमध्ये सुसज्ज पशुवैद्यकीय रुग्णालय नसल्याने जखमी वन्यजीवांना मुंबई, पुणे वन्यजीव उपचार केंद्रात न्यावे लागते. दुर्दैवाने पक्षाला वाचविता आले नाही, असे रमेश ठाकूर यांनी सांगितले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.